नमस्कार शेतकरी बांधवांनो, आणि आज आपण एक वेगळीच शेती पद्धती पाहणार आहोत. म्हणजे ती बऱ्याचशा जणांना माहिती आहे, काही जण शेती पण करत्या, पण काही जणांना ती जर नवीन वाटली किंवा ह्या आंतरपिकाचा हे करत नसन, ते अवलंब करत नसन, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. मुख्य पीक भोपळा पीक आहे. जवळपास एक महिन्याचं हे पीक झालेलं आहे आता, हे बघा. आणि दोन ओळींमधील अंतर हे सहा ते साडेसहा फुटाचं ठेवण्यात आलेलं आहे. मग दोन ओळींमध्ये काय करायचं, तर त्यांनी एकूण क्षेत्र दहा ते बारा गुंठे, तर त्यांनी ह्या मधल्या अंतरामध्ये एक किलो शेपूची भाजी, हे बघा शेपूची भाजी टाकलेली दिसते तुम्हाला. आणि भोपळ्याच्या शेजारीच एक गाईंना चारा उपलब्ध व्हावा या हेतून नाही का मका लागवड करण्यात आलेली आहे. ही मका पूर्ण मोठी होणार नाही, कारण भोपळ्यांची वाढ आता इथून पुढे चांगली झपाट्यानं होईल. त्यामुळे मका कमरेच्या आसपास झाल्यानंतरच ती उपटून घ्यावा लागेल असं शेतकऱ्यांचं म्हणणं आहे. आणि अजून काय काय पिकं आहे ते दाखवतो मी तुम्हाला. हे बघा, हे कोथिंबीर पीक आहे. म्हणजे पालेभाज्यामध्ये शेपूची भाजी, कोथिंबीर आणि मेथी हे सर्व आंतरपीक म्हणून घेतलेलं आहे. आंतरपिकाचा फायदा हा आहे का जे मुख्य पीक आहे त्याचा जो खर्च होणार आहे आता, तो खर्च नाही का सोडवण्यासाठी त्याची मदत होणार आहे. आणि वेगवेगळे पिकं केलेले आहे, म्हणजे कोथिंबीर आहे, शेपू आहे आणि मेथी आहे. हे आहेत मेथीची भाजी. हे बघा तुम्ही बघू शकताय, आंतरपीक म्हणून हे केलेलं आहे. आता बरेच जण म्हणते का मेथीच्या भाजीला भाव नाही, पण ही जर मेथीची भाजी हात हात विक्रीना जर विकली तर हिचे नक्कीच पैसे होतात. आणि ही आंतरपिकाची किमया करून दाखवलेली आहे ब्राह्मणगावच्या युवा शेतकरी तुकाराम आसने यांनी. आता इथं भाजी काढणीचं काम चालू आहे. आता इथे भाजी काढण्याचं काम चालू आहे. मेथीची भाजी उपटलेली दिसते आपल्याला काही, आणि कोथिंबीर पण काढलेली आहे आणि शेपू पण काही काढायची आहे. तर हे बघा कॅरेट भरले जाते आहे मेथीचे, चांगली मोठी जुडी. आणि ही भाजी म्हणलं तर ही हे बघा लाल कोराची भाजी, म्हणजे चवीला पण भारी राहते आणि थंडीच्या दिवसात एकदम चांगली येणारी अशी ही मेथीची पालेभाजी आहे. तर मग आपण आता शेतकरी यांनाच विचारू का तुमचा याच्यातला काय काय अनुभव आहे, तुम्ही कसं कसं नियोजन केलेलं आहे.
नमस्कार दादा.
नमस्कार.
अ, तुम्ही अ, हे जे अ, क्षेत्र आहे अ, तुमचं भोपळा पिकाचं आणि त्याच्यात आंतरपीक तुम्ही हे कोथिंबीर, मेथी आणि शेपू घेतलेलं आहे.
हां हां हां.
या पिकाबद्दल तुम्ही काय सांगशाल? भोपळा किती दिवसाचा झाला?
भोपळा आता पंचवीस पंचवीस दिवसाचा भोपळा आहे.
अच्छा, म्हणजे महिन्याच्या आसपास भोपळा होतोय.
हा.
आणि अ, तुम्ही हे अ, शेपू, कोथिंबीर आणि मेथी ही किती किती अ, टाकली होती?
हां. एक एक किलो दोन्ही त्या तिन्ही टाकेले. ब याच्यात भाव हं, हा.
अ, सगळे एक एक किलो घेतलेलं आहे. तुम्ही एकच भाजी अ, नाही घेतली, तुम्ही सगळं एक एक किलो घेतलं.
बा भाव कमी जास्त होत्या, त्याच्यामुळे एक एक हे घेतलं, वाण घेतला.
हां हां तुम्ही ते अ, बाजारभावाच्या हिशोबाने सर्व या थोडं थोडं घेतलेलं आहे.
हां हा.
म्हणजे याच्यात भाव नाही सापडला तर त्याच्यात सापडन, त्या त्या हेतून तुम्ही तीन वाण केलेले आहे वेगवेगळे.
त्याच्यात सापडन असं तीन वाण घेतले. याच्यात भोपळा आहे.
अ, भोपळा अ, पंचवीस दिवसाचा झाला.
हं, हा.
आणि अ, याचं पाण्याचं नियोजन कसं आहे?
ड्रीप पद्धत.
ड्रीप केलेलं आहे, काही रेन पाईप?
हा, रेन पाईप सध्याला आहे, ड्रीप नंतर करायचं आत्ता.
रेन पाईप दिसतोय. अ, नंतर ड्रीप टाकणार याच्यामध्ये.
हम्म.
अच्छा. आणि ही जी मका दिसते आहे, अ, ह्या एक एक ओळ दिसतीये भोपळ्याच्या कडेना, तर अ, ही अ, कधी काढली जाणार आहे?
हा. हा. ही कमरा इतकी झाली का गाईंना गुरांना टाकायची.
म्हणजे लवकरच काढली जाईल.
हा, मग ते भोपळा आंतरपीक आहे ना, ते वर घेणं गरजेचं आहे.
हां हां अ, भोपळ्याला मांडवावर घेतलं जाईल.
हो, मांडव घ्यायचं.
अच्छा. आता तुमची तयारी बाजाराला जाण्यासाठी झालेली आहे का?
हा, कोपरगावला.
कोपरगावला जायचं आहे आता.
हम्म, दहा रुपये जुडी जाते हात विक्री.
हातविक्रीना तुम्ही अ, सर्व माळव हे हातविक्रीनाच विकत्या?
हा, हात विक्रीनाच.
याच्यामध्ये ताळमेळ कसा बसतो, तुम्हाला काय वाटतं?
आता याच्यात अं, क- भोपळा अजून चालू नाही. भोपळा चालू झाल्यानंतर स्पेशल भोपळाच चालू राहतो. आता ही भा- आंतरपीक निघून जाणार. भोपळा, कोथिंबीर, भाजी, शेपू हे निघून जाणार. हे दहा रुपये जुडी आरामात जाते.
म्हणजे किती भाव कमी असले तरी हातविक्रीना दहा रुपये जुडी हे भेटते.
हा, जाते.
आजचं चित्र असं आहे बाजारामध्ये का मेथीच्या भाजीला भाव नाही, पण तुम्ही सांगताय तुमच्या अनुभवातून हातविक्रीना जर विकलं तर याचे नक्कीच पैसे, दोन पैसे होत्या.
हा, ते दहा रुपये जुडी. हा, होत्याच.
बरं बरं, धन्यवाद. तुम्ही तुमचा अनुभव दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.